कोकण रेल्वेमध्ये गेटमन म्हणून कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या सिंधुदुर्गातील पंधरा तरुणांवरती बेरोजगारीची टांगती तलवार आहे प्रभात गट एजन्सी नवी दिल्ली यांच्या मार्फत जिल्ह्यात गेटमन म्हणून काम करणाऱ्या तरुणांच्या जागी येत्या एक मार्च पासून माझी सैनिकांना घेतलं जाणार आहे मी सध्या प्रभात भट सिक्युरिटी एजन्सीमध्ये कोकण रेल्वेमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये काम करत आहे तिथे आमच्यावर मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रकारे अन्याय करत आहे की आमच्या जागी दुसरे एक्स आर्मी भरायचा त्यांचा पूर्णपणे विचार चालू आहे म्हणजे पूर्णपणे सगळं माहिती द्यायची त्यांना आपलं प्रमाणपत्र वगैरे हो सगळं कोकण रेल्वेने अधिकृतरित्या दिलेलं आहे आम्ही गेली अडीच वर्ष कोकण रेल्वेमध्ये सध्या अजून सध्या आपण तिथे काम करत आहे तरी सुद्धा आमचा विचार आम्हाला विचारात न घेता कोकण रेल्वेने एजन्सीने डायरेक्ट हा निर्णय घेतलेला आहे की तुमच्या जागी एक्स भरा एक्स आर्मी भरायचे आहेत याची पूर्वकल्पना एक महिना वगैरे तर द्यावी हे आम्हाला त्यांनी दिलेले कुठल्याही प्रकारचे लेखी पुरावा पुरावा म्हणजे आम्हाला दिलेला नाही पत्र वगैरे हो तरी सुद्धा आम्हाला बाहेर समजण्यात आले की की तुमच्या जागी एक्स आर्मी पूर्णपणे जरा तुमच्या जागी भरण्यात येणार आहे त्यामुळे तुमची त्यांची पूर्णपणे तयारी म्हणजे ट्रेनिंग वगैरे कोकण रेल्वेने दिलेलं आहे प्रमाणपत्र दिलेलं आहे ह्याविषयी आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मान्य श्री नितेश राणे साहेब पालकमंत्री यांना पूर्णपणे नारायण राणे साहेब यांना लेखी पत्र व्यवहार आम्ही केलेला आहे तरी पालकमंत्र्यांनी आम्हाला एक शब्द दिलेला आहे की तुम्हाला कायमस्वरूपी ठेवण्यासाठी मी कोखंड दिवशी बोलून ए... याच्यावर सकारात्मक चर्चा करून तुम्हाला कायमस्वरूपी ठेवण्याचे ठेवण्यात कसं येईल हा आम्हाला पूर्णपणे शब्द दिलेला आहे तरी प, तरी पण आज एक महिना होऊन त्याच्यावर कुठल्या प्रकारचं उत्तर आम्हाला अजून पालकमंत्री साहेबांकडून भेटलेलं नाही त्याचा पूर्णपणे सकारात्मक विचार करून कोकंडली रेल्वेशी बोलून जी एजन्सी आहे त्यांच्याशी बोलून पूर्णपणे आम्हाला तिथे कायमस्वरूपी जेव्हा नोकरी भेटण्यासाठी पूर्णपणे त्यांनी आमच्यासाठी प्रयत्न करावे तसेच आमच्यात बरेच जण विवाह झालेले आहेत काही नोकरीसाठी अर्धी नोकरी दुसरी नोकरी, नोकरी, नोकरी सोडून भविष्याचा विचार करून इथे काही जण पोरगे आलेले आहेत तसच सगळे स्थानिक असून बेरोजगारीचा विचार करून लोकल म्हणजे अठरा पंधरा हजारचा पगार विचार करून लोकांना पोरांनी नोकरी स्वीकारलेली आहे बाहेर गोवा या ठिकाणीवरून नोकरी सोडून इथे जवळ जवड़, घराच्या जवळची नोकरी मिळावी या उद्देशाने पोराने गोव्यातली नोकरी सोडून स्थानिक आपले सिंधुरगत जॉब नोकरी भेट मिळावी यासाठी पोरांनी बाहेरची गोव्यातली नोकरी सोडून इथे आपली रुजू झालेले आहेत कामावर याचा हो। पूर्णपणे प्रशासन कोकण रेल्वे प्रशासनाने आणि स्थानिक पालिक पालकमंत्र्यांनी खासदार साहेबांनी व स्थानिक आमदारांनी याचा पूर्णपणे विचार करून आम्हाला पूर्णपणे न्याय मिळून द्यावा ही आमची त्यांच्याकडे विनंती आहे कधीपासून एक मार्च पासून तिथे नवीन एक्स आर्मी आमच्या जागी रुजू होणार आहे हे आम्हाला पूर्णपणे बाहेरून समजलेलं आहे याचा पूर्णपणे विचार कोकण रेल्वे प्रशासन तसेच स्थानिक आमदार खासदारांनी विचार करून आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा ही आमची विनंती आहे कोकण रेल्वे प्रशासनाने किंवा अजून बाकी डिपार्टमेंटमध्ये अशा अनेक जागा आहेत इलेक्ट्रिक डिपार्टमेंट आहे एस एन डी डिपार्टमेंट आहे इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये त्यांना सामान घेऊ शकमी लोकांना सामान घेऊ शकता घेऊ शकतात ह्याचा याचा आम्ही जिथे आम्ही आहोत तिथे आम्हाला ठेवून बाकी डिपार्टमेंट यांना विचार फोखंडली करू शकते जर आमचा विचार पूर्णपणे जर नाही केला तर आम्ही रस्त्यावर उतरण्याचा आंदोलनाचा एक इशारा देतो